कवितांबरोबरच वेगवेगळ्या क्षेत्रात आज ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत त्यांचा वावर आहे. ते कोण आहेत, कुठून आपल्याशी आज संवाद साधतायत, या सगळ्याची ओळख मी आपल्याला करून देणार आहेच. त्याच्यामुळे फार अधिक वेळ न घालवता आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आजच्या आपल्या पाहुण्यांचं आपण मनापासून स्वागत करूया. आजच्या आपल्या कार्यक्रमात उपस्थित आहेत रमेश महादेव मोटे सर, जे लाडझरी, तालुका परळी वैजनाथ, बीड इथनं आपल्याशी आज फोनवरनं संपर्कात आहेत. आणि जसं मी मगाशी सांगितलं की केवळ कविताच नाही तर अनेक वेगवेगळ्या साहित्याच्या पैलूंशी त्यांचं व्यक्तिमत्व बांधलेलं आहे. मग त्याच्यामध्ये कथाकार म्हणून ते काम करतायत, नाटककार आहेत, बालसाहित्यिक, मृदुंगवादक, प्रवचनकार आणि त्याचबरोबर कीर्तनकार म्हणून सुद्धा ते कार्यरत आहेत. तर अशा बहुरंगी चतुरस्त्र व्यक्तिमत्वाशी संवाद साधण्याची आजची आपली ही एक काय म्हणूया वेळ आहे आणि त्यांच्याशी आता आपण सविस्तर चर्चा करूया. सर, खूप खूप स्वागत आहे आजच्या कार्यक्रमात.
हा, thank you madam.
जसं मी सुरुवातीला म्हटलं की खरं तर कविताच नाही तर आपण अनेक वेगवेगळ्या साहित्याशी निगडीत असलेल्या प्रांतात स्वैरपणे संचार करत आहात. कारण की फक्त कविता नाही आहे तर कथाकार म्हणून आपण काम करत आहात, नाटकात काम केलेलं आहे, नाटकाचं लेखन केलेलं आहे, बाल साहित्यिक म्हणून सुद्धा आपण आहात, मृदुंग वादक आहात, प्रवचनकर्ता, कीर्तनकार सुद्धा आपण आहात. तर मुळात सुरुवात मला हीच करायची की इतके सगळे गुण एकतर कदाचित आपल्या अंगभूत असतात किंवा आपल्या बालपणात त्या सुप्त गोष्टी आपल्यामध्ये निर्माण होतात. तर तुमच्या लहानपणाविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की कशा पद्धतीने हा प्रवास सुरू झाला.
त्याचं काय आहे की आमच्या लहानपणी म्हणजे आमच्या तीन पिढ्यापासून आमचं घराणं म्हणजे वारकरी संप्रदायिक आहे.
बर.
चाळीस वर्ष माझे आजोबा पालखीचे खांदेकरी होते आणि सांप्रदायिक वातावरण आमच्या घरामध्ये असल्यामुळे ते भजन, कीर्तन किंवा वादन याची ओढ मला लहानपणीच आमच्या घरीच माझे आजोबा, वडील किंवा आमच्या घरातले सगळेच ते सांप्रदायिक असल्यामुळे मला ते बाळकडूच मला ते थोडक्यात तिथूनच मिळत गेलं.
बर, अरे वा. हम्म. बर बर अच्छा.
माझ्या घरी म्हणजे कीर्तन हे सगळं मंदिरात गावात असायचं. आमच्या घरी तेच वातावरण, मृदंग हे साहित्य आमच्या घरी पूर्वीपासूनच घरीच असायचं आमच्या ते.
हम्म. बर, म्हणजे खरं तर लहानपणापासून घरचंच वळण आहे आणि घरातच मुळात ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपसुकच या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या. तुम्ही लहानपणापासून त्या बघितल्या आणि केवळ बघितल्या नाही तर त्याच्यामध्ये रस घेऊन आपण स्वतः सुद्धा त्याच्यामध्ये मग्न झालात आणि इथपर्यंत आजचा आपला प्रवास सुरू आहे. सर, मला असं पुढचा प्रश्न विचारायचा आहे की ते म्हणजे केवळ ह्याच क्षेत्रात नाही तर कम्प्युटर इन्स्टिट्यूट सुद्धा आपण चालवता आपल्या गावामध्ये परळीला, तर मग तो एक प्रवास कसा आहे?
हा, ते कसं झालेलं आहे की माझ्या लाडझरीच्या जवळ म्हणजे परळी तालुक्यात माझं लाडझरी गाव आहे आणि त्याजवळ एक घाटनांदूर आहे अंबेजोगाई तालुक्यामध्ये.
हो.
तर चार किलोमीटर आहे गावापासून जवळ. तर तिथं माझं कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे. तर ते काय झालेलं आहे की लहानपणापासून आता शेतीप्रधान कुटुंब व्यवस्था आमची सगळी घरची.
हो हो.
आणि त्यावेळेस काय झालं की काहीतरी करून वेगळं करावं किंवा चांगलं शिकावं असे घरच्यांची इच्छा होती. घरचे जास्त काही घरी कोणी शिकलेलं नव्हतं. आमचे चुलते फक्त ग्रॅज्युएशन झालेले होते त्या काळी.
बर.
मग हळूहळू मित्रांच्या संगतीत आंबेजोगाई.
जायचं मी, माझे मित्र वगैरे आशिष कांबळे किंवा रामकिशन साठे, माझ्या ज्येष्ठ भगिनी शिवनंदा कांदे, हे सगळे ह्यांच्यासोबत मी कधी कधी आंबेजोगाईला त्यांच्या कॉलेजला जायचं.
हम्म.
माझं घाटनांदूरलाच कॉलेज होतं, पण तिथं मग ते टायपिंगशी संबंध आला. ते सहज म्हणले किंवा असं काहीतरी करण्यापेक्षा ग्रॅज्युएशन चालू होतं आणि टायपिंग पण करून घे.
हम्म, हम्म.
मग ते त्यांच्या सहवासात मी ते टायपिंगला गेलो आणि शिकत शिकत पुन्हा ते त्या प्रवाहात गेल्यामुळे मग ते माझं इन्स्टिट्यूट बी झालं ते चार पाच वर्षामध्ये पुढं होत गेलं ऑटोमॅटिकली.
बरं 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 छान. म्हणजे केवळ ह्याच वातावरणात आपण रमला नाही तर आपण शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा स्वतःवरती फोकस केला आणि केवळ स्वतःचे शिक्षण घेऊन आपण थांबला नाही तर गावातल्या मुलांसाठी किंवा एकंदरच कम्प्युटरचं आजकालचं असलेलं महत्त्व आणि कम्प्युटरशिवाय कुठलंही आज काम होऊ शकत नाही हे आपण सगळेजण जाणतो. आणि गावात जर अशी सोय असेल तर नक्कीच बरेच प्रश्न आपले हलके व्हायला मदत होतात. त्याच्यामुळे कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण आपल्याबरोबरच इतरांची मदत सुद्धा करत आहात, हे सुद्धा खूप छान आहे सर. मला आपल्याला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की जसं आपण म्हणालात की लहानपणापासूनच आपल्या घरामध्ये प्रवचनाचं, कीर्तनाचं वातावरण होतं, त्याच्यामध्ये मृदुंगाचं वादन सुद्धा आपण शिकलात, तर लहानपणी ही कीर्तनाची परंपरा किंवा हे प्रवचन आपल्या घरामध्ये कोण करायचं आणि मग कशा पद्धतीनं आपण हे सगळं शिकत गेलात?
हो, कीर्तनकार किंवा प्रवचनकार असं आमच्या घरामध्ये कोण नव्हतं. फक्त काय असायचं की एक सांप्रदायिक पद्धतीनं भजन करायचे आमचे आजोबा, आमचे वडील.
हम्म हम्म.
शास्त्रीय वादक किंवा गायक असं कोणीही नव्हतं. पण मला त्यांनी परळीला जगमित्र नगर संगीत विद्यालय आणि त्याच्या अगोदर मी माऊली बाबा लटपटे कोदरीकर आपल्या महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध मृदंगवादक होते, तर त्यांच्याकडे माझ्या आजोबांनी मला एक दोन वर्ष मृदंग शिकण्यासाठी ठेवलं होतं.
हो. बर.
मग त्यानंतर मग तिथून पूर्ण झालं. त्याच्यानंतर मग शेवटचं एक वर्ष मी भरत महाराज सोटगीर यांच्याकडे जगमित्र नागा संगीत विद्यालयामध्ये तिथं एक वर्ष काढलं आणि तिथून पुढं मग माझं ते पूर्ण झालं.
बरं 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 अच्छा. आता आपल्या मूळ विषयाकडे आपण येऊया, ते म्हणजे आपले दोन कविता संग्रह सुद्धा झालेले आहेत. मग ही पहिली कविता किंवा हे कवितांचं लेखन कधीपासून सुरू झालं?
कवितांचं लेखन दोन हजार आठच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध गझलकार डॉक्टर मुकुंद राजपंखे सर यांची आणि माझी भेट झाली आणि त्यांच्या सहवासात मला कवितेविषयी माहीत होत गेलं.
बर.
माझे साहित्य क्षेत्रातले किंवा कवितेच्या क्षेत्रातले पहिले गुरु म्हणून म्हणजे अग्रक्रमानं मला त्यांचा उल्लेख करावा असा वाटतो की डॉक्टर मुकुंद राजपंखे सर हे माझ्या या लेखन स्फूर्तीचे उगमस्थान आहे.
हम्म. बर. अरे वा.
तर त्यांच्या सहवासात दोन हजार आठ साली एकदा मी लिहिलेले एक नाटक त्यांच्या कॉलेजमध्ये सादर झालं होतं आणि छोटेखानी मी ते नाटक लिहिलं होतं.
हा.
ते त्यावेळेस त्यांनी एक शब्द वापरला की एक नाटक झाल्यानंतर म्हणले की बाळ तू खूप छान लिहितोस आणि लिहित राहा बाळ.
हम्म हम्म हम्म.
त्यांचं ते लिहित राहा बाळ हे शब्द मला खूप.